म्हणजे मी पंजाब केशवराव निवासी असून आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे. सदर रक्तचंदनाचं मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करताना आल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल नोव्हेंबर 2024 ला याचिका दाखल केली होती आणि काल 9/3/2025 रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे. आदेशानुसार न्यायालयात वन विभागाने 1 करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे. मूल्यांकनाची डेट त्याला 7/7/2025 दिली आहे. 7/7/2025 पर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित 50 लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहे.